आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत Gokhale Education Society Pre Primary and Secondary English Medium School. आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षेसाठी नाही, तर उज्ज्वल भावी नेतृत्वासाठी. आमच्याकडे विशेष अभ्यासक्रमासह तज्ज्ञ शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. तर आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच संपर्क साधा Gokhale Education Society Pre Primary and Secondary English Medium School, Jopul Road, Pimpalgaon Baswant. Rhythm Sonography and Heart Care सेंटरच्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक 22 आणि 23 एप्रिल रोजी भव्य मेगा फिटनेस हेल्थ कॅम्पचे आयोजन केले असून यात हृदयावरील आणि इतरही चाचण्या व त्यावर निदान आणि मार्गदर्शन केले जाणार आहे. तसेच सवलतीच्या दरात प्रेग्नन्सीच्या व्यतिरिक्त सर्व प्रकारच्या सोनोग्राफी, डिजिटल एक्सरे, रक्त तपासणी केले जाणार आहे. गरजू रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन Rhythm Sonography and Heart Care सेंटरच्या वतीने करण्यात आले आहे. काठे गल्लीतील अनधिकृत दर्गा हटवताना दंगल, 21 पोलीस व अधिकारी जखमी. आयुक्तांनी घेतली रुग्णालयात जाऊन पोलिसांची भेट. नाशिक काठेगल्ली परिसरात अनधिकृतपणे उभारण्यात आलेल्या सात पीर दर्ग्याच्या हटवणी दरम्यान मोठा गोंधळ उडाला. पोलिसांकडून हटवणीची कारवाई सुरू असताना काही हल्लेखोरांनी पोलिसांवर दगडफेक केली. या अचानक झालेल्या हल्ल्यात एकूण 21 पोलीस कर्मचारी व अधिकारी जखमी झाले असून त्यांच्यावर सध्या नाशिक जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेनंतर नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी तातडीने रुग्णालयात भेट देत जखमी पोलीस कर्मचाऱ्यांची विचारपूस केली. माध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितले की रात्री घडलेल्या या दंगल प्रकरणी पोलीस दलाने अतिशय तत्परतेने आणि धाडसाने कारवाई करत अवघ्या अर्ध्या तासात परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात आणली आहे. पोलिसांच्या या कार्याचे मी मनापासून कौतुक करतो. त्यांनी असेही नमूद केले की पोलीस दलाच्या वेळीच हस्तक्षेपामुळे मोठी हानी टळली असून सध्या नाशिक शहरात शांतता आणि नियंत्रणाची स्थिती आहे. प्रशासनाकडून या घटनेची चौकशी सुरू करण्यात आली असून दोषींवर कठोर कारवाई करण्यात येईल असे संकेतही त्यांनी दिले आहेत. या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली असून स्थानिक प्रशासन, पोलीस आणि रुग्णालय प्रशासन सर्व पातळीवर दक्षतेने काम करत आहेत.
सर, आपले पोलीस दलातील काही पोलीस कर्मचारी, अधिकारी जखमी झाले आहेत रात्रीच्या घटनेमध्ये, त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. आपण सध्या परिस्थितीचा आढावा घेतला, नेमकं काय डॉक्टरांकडून सल्ला देण्यात आला आहे?
नाशिक शहरामध्ये काल रात्री हिंसक जमाव पांगवताना नाशिक शहर पोलीस दलाच्या अधिकारी व अंमलदारांनी अतिशय स्विफ्ट आणि अतिशय स्ट्रॉंग ॲक्शन घेतली. त्यामुळे अर्ध्या तासाच्या आतच सर्व परिस्थिती नियंत्रणात आली आणि आज आपण बघतायत की शहर सुरळीतपणे चालू आहे. त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. त्यातले काही अधिकारी व अंमलदार हे ह्यांना दगडं लागली, ते इंज्युअर्ड झाले. त्यांना सिव्हिल हॉस्पिटलला आपण ॲडमिट केलेलं आहे. त्यांना आपण आता बघितलेलं आहे. सगळ्यांची प्रकृती चांगली आहे आणि ते रिकवर होत आहेत. Thank you.
एकूण किती जण जखमी झाले आहेत?
एकूण 21 अधिकारी व अंमलदार जखमी झालेले आहेत आणि त्यातले काही सिव्हिल हॉस्पिटल नाशिक शहर या ठिकाणी ॲडमिट आहेत.
सर, नेमकं अशी काय परिस्थिती त्या ठिकाणी उद्भवली होती की सौम्य बळाचा वापर करावा लागला?
G Marathi न्यूजसाठी प्रभाकर फसाळे, नाशिक.